पावसासंदर्भात आताच्या क्षणाची मोठी बातमी. हवामान खात्याने पुढील 24 तासांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर हा ओसरला असला तरी आता पुढील काही दिवसात हा वेग वाढू शकतो. मान्सून सध्या सक्रिय झाला आहे. आजपासून राज्यातील काही भागात IMDकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. अनेक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरीही कोसळत आहेत. दक्षिण कोकणात मुसळधार पावसाचा इशारा आज उद्या देण्यात आला असून यावेळी कोकणाला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. यावेळी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर येथेही येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा तर विदर्भ मराठवाड्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. आज मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आला आहे.